स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटण मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या रॉयल फाउंडेशन या सामाजिक सेवाभावी संस्थेच्या वतीनं नवचैतन्य आश्रम इथं गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. जून महिन्याच्या सुरुवातीलाच शैक्षणिक वर्ष सुरू होतं आणि अनेक विद्यार्थ्यांना पुस्तकं, वही, पेन, पेन्सिल यासारख्या शैक्षणिक साहित्याची गरज भासते. ही गरज लक्षात घेऊन रॉयल फाउंडेशनच्या वतीनं सामाजिक भान ठेवून हा उपक्रम हाती घेण्यात आला. या उपक्रमात शाळेतल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक गरजेनुसार वह्या, पुस्तकं, कंपास, पेन, पेन्सिल, दप्तर अशा विविध साहित्याचं वाटप करण्यात आलं. यामुळं गरजू विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रवास अधिक सुलभ आणि प्रेरणादायी ठरणार आहे. रॉयल फाउंडेशन इचलकरंजी गेल्या 6 महिन्यांपासून सामाजिक कार्यात सक्रिय असून समाजातल्या उपेक्षित घटकांसाठी अनेक उपक्रम राबवत आहे. गरजू विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटपाचा हा उपक्रम त्यांच्या सेवाभावी कार्याचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. या उपक्रमात रॉयल फाउंडेशनचे अध्यक्ष आयान नूर मोहम्मद बागवान, उपाध्यक्ष गोवर्धन तुकाराम माने, तसंच कार्यकर्ते प्रतीक भंडारे, युवराज शिंदे, शौर्य पाटील, काशीलिंग करके, अथर्व माणगावे, सृजन पाटील, अथर्व तेरदाळे, त्याचबरोबर सिद्धवेश साळुंखे आणि हर्षवर्धन चौगुले यांनी सक्रिय सहभाग घेतला. सर्व कार्यकर्त्यांनी अत्यंत उत्साहानं आणि सेवाभावानं आपलं कर्तव्य बजावलं. या उपक्रमामुळे नवचैतन्य आश्रमातले विद्यार्थी आनंदित झाले असून त्यांनी रॉयल फाउंडेशनच्या कार्याची प्रशंसा केली. पालक आणि शिक्षक वर्गानंही संस्थेच्या या उपक्रमाचं मनापासून स्वागत केलं. अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमांद्वारे समाजात सकारात्मक संदेश पोहोचतो आणि इतर संस्थांनाही प्रेरणा मिळते. रॉयल फाउंडेशननं केलेले हे कार्य नक्कीच कौतुकास्पद आहे. भविष्यातही अशीच सामाजिक भान ठेवणारी कार्य संस्था करत राहो, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.